सहाय्यक पोलीस निरीक्षक ashwini bidre हत्या प्रकरण हे महाराष्ट्रातील एक अत्यंत खळबळजनक आणि संवेदनशील प्रकरण आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ashwini bidre गोरे यांच्या हत्येचा हा घटनाक्रम अकरा एप्रिल दोन हजार सोळा पासून सुरू झाला आणि पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पनवेल सत्र न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल जाहीर केला. मात्र अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दोषींना शिक्षा सुनावली जाणार आहे. बहुचर्चित पोलीस अधिकारी ashwini bidre अपहरण आणि हत्या प्रकरणात बडतर्फ वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhay kurundkar मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यांचे साथीदार महेश फळणीकर आणि कुंदनलाल भंडारी यांना पुरावा नष्ट केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आला आहे. मात्र या प्रकरणातील दोन क्रमांकाचा आरोपी ज्ञानदेव उर्फ राजू पाटील याला पुराव्याअभावी निर्दोष सोडण्यात आला आहे. नऊ वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागला आहे. या हत्येच्या तपासाबाबत पोलिसांवर न्यायालयाने ताशेरे देखील ओढले असल्याचं दिसत आहे. नऊ वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागला आहे. या हत्येच्या तपासाबाबत पोलिसांवर न्यायालयाने ताशेरे ओढले आहेत. ashwini bidre यांची दोन हजार पंधरा रोजी नवी मुंबईतील कळंबोली पोलीस ठाण्यात बदली झाली होती. मात्र त्या कळंबोली पोलीस ठाण्यात रुजू झाल्याच नव्हत्या. दीड वर्षांपासून त्या बेपत्ता होत्या. अश्विनी यांच्या कुटुंबियांनी कळंबोली पोलीस ठाण्यात abhay kurundkar यांच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. मात्र पोलिसांनी कुरुंदकर यांच्यावर कारवाई केली नव्हती. यामुळे हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात पोहोचले होते. उच्च न्यायालयाने ashwini bindre यांचा शोध घेण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. त्यानंतर पोलिसांनी या हत्येचा तपासास सुरुवात केली. मात्र तरी देखील त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह बिंद्रे यांच्या घरच्यांनी उपस्थित केले होते. अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी ashwini bidre यांची हत्या झाल्याचं उघड झालं होतं. अनैतिक प्रेम संबंधातून ही हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात भाईंदरच्या नवघर पोलीस ठाण्याच्या तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhay kurundkar मुख्य आरोपी होता. ashwini bidre यांची हत्या करून आपल्या साथीदारांच्या मदतीनं मृतदेहाची विल्हेवाट लावली होती. या प्रकरणात abhay kurundkar, ज्ञानदेव पाटील, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना अटक करण्यात आली होती. ashwini bindre यांची हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह वसईच्या खाडीत टाकण्यात आला होता. दरम्यान हत्येपूर्वी त्या ठाणे रेल्वे स्टेशनजवळील एका हॉटेलमध्ये आपले सहकारी आणि प्रियकर असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक abhay kurundkar यांना भेटल्या होत्या. तिथे यांनी चहा घेतला होता. abhay kurundkar यांनी अश्विनी यांना त्यांच्या मीरा रोड येथील घरी बोलावले आणि तिथेच त्यांची मध्यरात्री हत्या करण्यात आली. abhay kurundkar यांनी अश्विनी यांची हत्या केल्यानंतर त्यांच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि फ्रीजमध्ये ठेवले. त्यानंतर पंचवीस किलो वजनाचे लोखंडी ब्लॉक बांधून ते वसई येथील खाडीत टाकलेले होते. तसंच abhay kurundkar याने अश्विनी यांच्या फोनवरून चौदा एप्रिल रोजी तिच्या भावाला आणि कार्यालयातील व्हॉट्सअप ग्रुपला संदेश पाठवून मानसिक तणावामुळे उत्तर भारतात ध्यानासाठी जात आहे असा संदेश पाठवला होता. त्यामधील त्यांनी वाय हा शब्द यू ऐवजी वापरला, जो अश्विनी कधीच वापरत नव्हत्या. त्यामुळे पोलिसांसाठी हा एक महत्त्वाचा पुरावा ठरला. जूनमध्ये अश्विनी यांच्या कार्यालयातून तिच्या वडिलांना फोन आला की त्या दोन महिन्यांपासून कामावर आल्या नाहीत. त्याचवेळी घरमालकाने भाडे थकल्याची तक्रार देखील केली. अश्विनी यांचे वडील जयकुमार यांनी आपल्या मुलाला आनंद बिद्रे यांना ही माहिती दिली. आनंद चेन्नईत राहत होते. त्यानंतर चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी आनंद यांनी कळंबोली पोलीस ठाण्यात अश्विनी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर अश्विनी यांच्या कुटुंबाने abhay kurundkar यांच्यावर संशय व्यक्त केला. त्यानंतर एकतीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर कुरुंदकर सुट्टीवर गेले. मात्र सात डिसेंबर दोन हजार सतरा रोजी abhay kurundkar यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. दहा डिसेंबर रोजी राजू पाटील यांनाही अटक झाली. तसंच वीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी कुंदन भंडारी आणि सव्वीस फेब्रुवारी रोजी महेश फळणीकर यांना अटक करण्यात आली. सत्तावीस फेब्रुवारी रोजी हत्येचा गुन्हा म्हणजेच कलम तीनशे दोन आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा कलम दोनशे एक नुसार कारवाई करण्यात आली. त्यावर महेश फळणीकर यांनी कबुली दिली की अभय यांनी अश्विनी यांची हत्या केली आणि मृतदेहाचे तुकडे करून वसईच्या खाडीत टाकले. त्यानंतर नवी मुंबई पोलीस, ठाणे ग्रामीण पोलीस आणि नौदलाच्या मदतीने वसई खाडीत अश्विनी यांचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न झाला. अश्विनी यांचा मृतदेह शोधण्यासाठी सुमारे वीस लाख रुपये खर्च करण्यात आले. मात्र मृतदेह काही सापडला नाही, कारण खाडीतील पाणी गढूळ आणि खेकड्यांनी मृतदेह नष्ट झाला असावा असं तज्ज्ञांचं मत होतं. दरम्यान एकोणीस मे दोन हजार अठरा रोजी नवी मुंबई क्राईम ब्रांचने पाचशे पानांची दुसरी चार्जशीट दाखल केली, ज्यामध्ये पंच्याहत्तर साक्षीदारांचे जबाब आणि तांत्रिक पुरावे होते. यामध्ये कॉल डिटेल्स रेकॉर्ड्स आणि अश्विनी यांच्या फोनवरील संदेशांचा वापर महत्त्वाचा पुरावा म्हणून झाला. पनवेल येथील सत्र न्यायालयात नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये खटला सुरू झाला. आनंद बिद्रे यांनी अश्विनी यांचा आवाज आणि हस्ताक्षर ओळखले, ते देखील पुरावा म्हणून सादर करण्यात आले होते. खटला सुरू असतानाच विशेष सरकारी वकील प्रदीप घरत यांच्या विनंतीवरून डी जी पी सुबोध जयस्वाल यांनी ए सी पी संगीता अल्फोन्सो यांना खटल्यात मदतीसाठी त्यांची नियुक्ती केली गेली. अश्विनी यांच्या दहा वर्षांच्या मुलीने फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून आपल्या आईचा मृतदेह शोधण्याची विनंती केली.
त्यानंतर देखील तपासाची चक्रे फिरण्यास मदत झाली. सहा वर्षांच्या खटल्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अंतिम युक्तिवाद पूर्ण झाला. यामध्ये वकील प्रदीप घरत यांनी तेवीस पानांचे युक्तिवाद सादर केले होते. यामध्ये अश्विनी यांच्या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम आणि उपलब्ध पुरावे यांचा समावेश होता. दरम्यान पनवेल सत्र न्यायालयाने संबंधित पोलीस अधिकारी abhay kurundkar यांना हत्येचा दोषी ठरवले, तर कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना पुरावे नष्ट केल्याबद्दल कलम दोनशे एक नुसार दोषी ठरवलं आहे. तर राजू पाटील यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्यात आलेली आहे. या हत्या प्रकरणातील पोलीस अधिकारी अश्विनी यांचा मृतदेह कधीच सापडला नाही, परंतु परिस्थितीजन्य आणि तांत्रिक पुराव्यावरून न्यायालयाने निकाल दिला आहे. यातील दोषींना अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिक्षा सुनावली जाणार आहे. हे हत्या प्रकरण पूर्णपणे परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित होते, कारण मृतदेह किंवा हत्येचे हत्यार पोलिसांना तपासादरम्यान सापडले नाही. abhay kurundkar आणि अश्विनी यांच्यातील प्रेमसंबंध आणि त्यात abhay kurundkar यांनी लग्नाचे आश्वासन न पाळल्याने हा खून झाला. अश्विनी यांचे पती राजू गोरे आणि कुटुंबाने आठ वर्ष न्यायासाठी लढा दिल्याचं दिसत आहे. या प्रकरणाने महाराष्ट्र पोलीस दलाला हादरून टाकले असून न्यायासाठी दहा वर्षांच्या मुलीशी पती आणि कुटुंबियांनी सुमारे नऊ वर्ष संघर्ष केला. मात्र आता आरोपींना न्यायालय काय शिक्षा देणार याकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.